Hi friends, MK all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK all news. तर मित्रांनो, MSRTC म्हणजे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळात भरती निघालेलं आहे मित्रांनो. तर पद बघा, 4416 पद आहे टोटल. तर जागांसाठी जागा आहे ना, तर ही मेगा भरती आहे मित्रांनो. ओके, तर या व्हिडिओमध्ये शैक्षणिक पात्रता, नोकरीचे ठिकाण आणि ऑनलाईन अर्ज कधी होणार आहे आणि जो PDF file त्यांनी जाहीर केलेला आहे तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. ओके, चला तर आपण बघू शकतो की महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, मी थोडं तुम्हाला झूम करून दाखवतो मित्रांनो, म्हणजे लक्षात येईल काय काय याच्यात सूचना आहे. ओके, तर जाहिरात क्रमांक बघू शकता, सरळ सेवा भरती आहे. तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळात ही भरती निघालेली आहे मित्रांनो. तर ऑनलाईन असणार आहे फॉर्म ही. अर्ज भरण्यापूर्वी उमेदवारांनी जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. ओके, तर ही जे पोस्ट आहे ना, चालक तथा वाहक पदाकरिता आहे मित्रांनो. ओके, तर आरक्षणानुसार असणार आहे. तुम्ही इकडं विभाग वाचू शकता. विभाग आहे बघा, 1 number Aurangabad, 2 number Jalna, 3 number Parbhani, 4 number Amravati, 5 number Akola, 6 number Buldhana, 7 number Yavatmal, 8 number Dhule, 9 number Jalgaon, 10 number Nashik, 11 number Pune आणि 12 नंबर सोलापूर. ओके, तर प्रत्येकांचे तुम्ही टोटल इकडं बघू शकता. औरंगाबादला 240 आहे, त्याप्रमाणे एंड बघा सोलापूरचं 591 जागा आहेत. ओके, तर सर्वात जास्त पुण्याला आहेत जागा 1647. तर यात कास्ट वाईज डिवाइड झालेलं आहे मित्रांनो. ओके, तर तुम्ही इकडं बघू शकता अ जा अ ज, ओके, अ ब क ड, विशेष मागासवर्गीय प्रवर्ग, इतर मागासवर्ग प्रवर्ग, खुला. ओके, तर मित्रांनो हे पूर्ण तुम्ही चार्ट व्हिडिओ स्टॉप करा आणि पूर्ण तुम्ही चार्ट बघून घ्या. तुम्ही कुठल्या कास्ट कॅटेगरीमध्ये बसता तिकडं तुम्ही फॉर्म भरू शकता, नाहीतर तुम्हाला चान्सेस आहे ओपनमध्ये भरायचा आहे. ओके, तर खाली टीप दिलेला आहे बघा मित्रांनो, केंद्र सरकारने आर्थिक दिलेल्या 10% आरक्षण, म्हणजे केंद्र सरकारने नवीन जो आरक्षण लागू केलेलं आहे तो 10% त्यांचं पण लागू राहील मित्रांनो. ज्यात तर समांतर आरक्षण आहे, महिलांसाठी पण आरक्षण आहे 30%, माजी सैनिकसाठी पण आरक्षण आहे 15% आरक्षण असतो मित्रांनो माजी सैनिकला. तर प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांना 5%, म्हणजे टोटल 7% असतो. भूकंपग्रस्तांना 2% आणि प्रकल्पग्रस्तांना 5% असतो. खेळाडूंना पण आरक्षण आहे 5%. तर शासन सेवेतील अंशकालीन कर्मचारींना 10% आरक्षण आहे मित्रांनो. ओके, का नाही एकदा तुम्ही व्हिडिओ स्टॉप करा आणि पूर्ण रीड पण करून घ्या. तर ही जो GR आहे ना मित्रांनो, अजून प्रसिद्ध झालेला नाही आहे. तर इकडं वेबसाईट दिसतंय बघा. ओके, तर या वेबसाईटवर तुम्हाला 16/1 रोजी ही जो GR आहे ना सर्व ठिकाणी उपलब्ध असणार आहे. तर प्रत्यक्ष फॉर्म भरताना प्रक्रिया म्हणजे ऑनलाईन जो फॉर्म भरायचा तारीख आहे ना मित्रांनो 18/1 सुरू होणार आहे. ओके, ही जे जाहिरात आहे ना मित्रांनो अजून प्रसिद्ध झालेलं नाही आहे. तर 16 तारखेला ही सर्व ठिकाणी जाहिरात होणार, म्हणजे तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सर्व ठिकाणी तुम्हाला हे भेटणारच कसल्या परिस्थितीत. ओके, तर शैक्षणिक पात्रता तुम्ही बघू शकता. तर चालक असेल तर 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि अवजड वाहन चालक परवाना पाहिजे, आपण त्याला लायसन पण म्हणू शकतो. तर RTO चालकचा बिल्ला असायला पाहिजे आणि 3 वर्षाचा अनुभव असायला पाहिजे. ओके, तर वाहकसाठी बघा 10वी उत्तीर्ण पाहिजे, RTO वाहन बिल्ला असायला पाहिजे. ओके, चालक आणि वाहक आहे. तर नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र आहे मित्रांनो. ओके, तर तुम्हाला तर दाखवलेच आहे 11, तुम्ही कुठल्या ठिकाणी पण भरू शकता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरती निघालेली आहे. तर ऑनलाईन अर्ज स्टार्टिंग होणार आहे 18 जानेवारी 2019 रोजी मित्रांनो. ओके, तर बाकीचं पूर्ण डिटेल तुम्हाला एजची मर्यादा काय बाकीचं तुम्हाला नंतर सांगणारच आहे, अजून पूर्ण डिक्लेअर झालेलं नाही आहे मित्रांनो. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा मित्रांनो, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याने मित्रांनो अशा प्रकारचे न्यूज अपडेट मी अपलोड करत असतो, ते तुम्ही सहजपणे बघू शकता. माझं चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you for watching my video. Bye.